सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे त्र्याऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन आणखीन पंधरा दिवसांनी यू एसला जाणार होता. तसतसं स्वीटीला खूप एकटं एकटं वाटायला लागलं. तिनं आर्यनसाठी त्याला गिफ्ट म्हणून देण्यासाठी आणि तिची आठवण म्हणून काही डायरी पॅक केल्या आणि ते पॅक करताना तिचे डोळे पाण्यानं भरले. तिला आर्यनची खूप आठवण आली. आत्तापर्यंत मागचे दोन अडीच महिने त्या दोघांनी एकमेकांसोबत घालवलेले ते सगळे सुंदर क्षण तिला आठवायला लागले. असं वाटत होतं की इतक्या कमी वेळात त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य जगलं आहे. पण आपल्या प्रिय व्यक्तीसोबत कितीही मनसोक्त जगलं तरी आणखीन आनंद घ्यावा असंच वाटतं आणि तितका जास्त वेळ एकमेकांसोबत राहू तितकं आणखीनच एकमेकांची ओढ लागत असते. अगदी दिवसरात्र प्रेम केलं तरी तो वेळसुद्धा कमी पडत नाही. आणि आता इतक्यात आर्यनचा फोन आला आणि तो म्हणाला, हे हाय स्वीट हार्ट, काय करतेस? आणि मी जर चुकत नसेन तर जानेमन आत्ताही तू माझी आठवण काढत होतीस ना, राईट? आणि स्वीटीला आता काय बोलावं ते समजेना. तिच्या डोळ्यातून टप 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 असे अश्रू तिच्या हातावर पडायला लागले आणि आता त्याने तिचे श्वासही ऐकले आणि आर्यनला समजलं की ती रडायला लागलेली आहे. तो सुद्धा थोडासा इमोशनल झाला आणि म्हणाला, कमॉन जानू, स्वीटहार्ट, तू जर असं केलंस तर मी कसा करू? मी जर तुला जाताना असं रडताना पाहिलं तर मला कायम असंच वाटेल की तू रडत राहशील अशीच माझ्याशिवाय आणि माझं तिकडं मन नाही लागणार, माझा स्टडी नाही होणार. मग यू एसला जाऊन तरी काय उपयोग जर मी स्टडी करणार नसेल तर? स्वीटी नको ना रडू, don't cry baby. तरीही स्वीटी काहीच न बोलता फक्त डोळ्यातून ठिपके गाळत होती. तिलाही सगळं समजत होतं, ती सुद्धा मॅच्युअर होती. पण इस नादान दिल का क्या करे जो पियाजी के बगैर मानता ही नहीं. तिच्या मनाला तिनं कसं समजवायचं जे सतत त्याचा विचार करतं. तिच्या हृदयाची धडकन त्याचं नाव घेताना थकत नाही आणि ती धडकन कशी थांबवायची जे फक्त आणि फक्त त्याच्यासाठी धगधग करत असते. आर्यन म्हणाला, हॅलो स्वीट स्वीटी, बोल ना काहीतरी, असं का करतेस गं? तू जर असं केलंस तर माझं जाणं मुश्किल होईल आणखीनच. बेबी प्लीज don't cry, आता बोल ना माझ्याशी. पण ती काहीच बोलेना, कारण तिच्या तोंडातून आता फक्त हुंदका बाहेर पडणार होता. एकही शब्द तिला तोंडातून फुटत नव्हता. आणि झालंही तसंच. ती हुंदके देऊन फोन बाजूला ठेवून तोंडाला हात लावून रडायला लागली.
आणि आता आर्यन खूप अस्वस्थ झाला. यावेळी तिला त्याची गरज आहे असं त्याला वाटलं. त्या दोघांच्या इमोशन्स, एकमेकांविषयीच्या लव्ह फिलिंग फक्त दोघांनाच माहीत होत्या. त्यामुळे त्या दुसऱ्या कोणाला सांगू शकत नव्हते. मग त्यांना आधार तरी कोण देणार आणि कोण समजावून सांगणार? सध्या तरी दोघेच होते एकमेकांना समजून सांगायला आणि समजून घ्यायला. मग तो तिला हाका मारत होता, स्वीटी नको रडूस असं म्हणत होता. आणि इतक्यात तन्वी रूममध्ये आली आणि म्हणाली, आर्यन कोण रडतंय? आणि मी आता स्वीटीचं नाव ऐकलं आणि स्वीटी का रडते? आता आर्यननं पटकन फोन कट केला आणि नॉर्मल होत म्हणाला, मॉम बघ ना ही मिस डफर इतकी भांडत असते माझ्याशी आणि आता मी गेल्यावर मी कोणाशी भांडू म्हणून रडत बसली आहे. म्हणजे मी तिची भांडणाची हौस पूर्ण करण्यासाठी येथे राहू का? मूर्ख मुलगी आहे ती. मग तन्वी इमोशनल झाली आणि म्हणाली, आर्यन अरे तीच काय, पण आर्यासुद्धा सॅड आहे आणि मी सुद्धा, आम्ही सगळे सॅड आहे. तू जाऊ नये असंच वाटतं सगळ्यांना, पण तुझ्या डॅडला कळतच नाही, त्यांना मात्र तुला पाठवायचंच आहे. असं म्हणून ती रडायला लागली. एकुलता एक मुलगा, तिच्या काळजाचा तुकडा, इथे काय कमी आहे म्हणून यू एसला पाठवायचा काय माहीत असं वाटत होतं तिला. पण या हट्टी अर्जुन सरांना कोण समजावेल? त्यांचं एकदा ठरलं की ठरलं, तो पुन्हा कोणाचं ऐकत नाही, त्याच्याच मनाचं करतो हे तन्वीला माहीत होतं. मग आर्यन तिला जवळ घेऊन म्हणाला, मम्मा डॅडच्या निर्णयावर संशय घ्यायचा नाही आणि ऑब्जेक्शनसुद्धा घ्यायचं नाही. आपल्याला स्ट्रॉंग व्हायला हवं आणि तुम्ही लेडीजसुद्धा स्ट्रॉंग बनायला हवं. आणि फक्त दोन वर्षाचा तर प्रश्न आहे, नंतर मी इकडेच येणार आहे, तिकडेच नाही राहणार कायमचा. आणि तन्वी म्हणाली, I know बेटा, पण मला तुझी काळजी वाटते आणि तुझी आठवण येईल तेव्हा मी काय करू? आर्यन म्हणाला, ओ कमॉन मम्मा, तुझा डार्लिंग हबी तुझ्यासोबत असताना तुला माझी आठवण काय येईल? मी तर फक्त एक फांदी आहे, पण तुझ्याकडे तर अख्खं प्रेमाचं झाड आहे अर्जुन नावाचं, तरी रडतेस का? आणि तन्वी म्हणाली, आर्यन तुम्ही दोघे मला जवळ हवे असता, तुम्ही दोघे माझे प्राण आहात. अर्जुन माझा श्वास तर तू माझी धडकन आहे आणि दोन्ही माझ्यापासून दूर गेले तर मी काय करू, कशी राहू? दोन्हीपैकी एक जरी माझ्याजवळ नसलं तरी माझं अस्तित्व राहणार नाही. मी कशी राहू आर्यन, तूच सांग. असं म्हणून ती आणखीन जास्त रडायला लागली. आर्यन मनात म्हणाला, ओ गॉड, आता मी काय करू, कसं समजावू या दोघींना? तिकडे माझी डार्लिंग वाईफ रडते आणि इकडे डॅडची डार्लिंग वाईफ रडत आहे. Oh God dad please help me, नाहीतर या सुभेदारांच्या मुली मला रडून रडून इमोशनल करतील आणि इथेच ठेवतील. या तन्वी आणि स्वीटी नावाच्या सुभेदार आहेत त्या इतक्या का रडतात गॉड नोज, असं आर्यनला वाटलं. आणि इतक्यात अर्जुन तिथं आला सुद्धा आणि तिला रडताना पाहून म्हणाला, Tanu what's wrong with you, तू का रडतेस? तू त्याच्यासमोर रडून त्याला वीक बनवू नकोस. आणि तन्वी अर्जुनवर गाल फुगवून म्हणाली, तू तर अजिबात बोलू नकोस माझ्याशी, तुझ्यामुळे रडत आहे मी, मला तुझ्याशी बोलायचं नाही.
आणि अर्जुन आर्यनला डोळा मारत म्हणाला, टायगर बघ तुझी मम्मा नुसती स्वतःला शेरणी समजते, पण किती रडकी शेरणी आहे ही बघितलं का? मुलगा शेर आहे, नवरा बब्बर शेर आहे आणि ही कोण आहे तूच सांग. मी आजपर्यंत हिला शेरणी समजत होतो, पण कोणत्याच अँगलनं ही मला शेरणी वाटत नाही. आणि आर्यन म्हणाला, डॅड असं नका बोलू, माझी मम्मा शेरणी आहेच, पण थोडी इमोशनल झाली आहे आता ती, फक्त इतकंच. नाहीतर आजही ती तुम्हाला तितकीच टशन देऊ शकते आणि तुमची टायटाय फिश होईल हे अजिबात विसरू नका. आणि अर्जुनने पुन्हा त्याला डोळा मारला आणि म्हणाला, Tiger you are right, but तुझी मम्मा शेरणी आहे नाही, होती. आमचं लग्न झालं तेव्हा तू बघायला हवं होतं ती किती तडफदार होती, पण आता तर ती रडकी बिल्ली झाली आहे. आणि आर्यन म्हणाला, ओ कम ऑन डॅड, आता तुमचं लग्न झालं तेव्हा मी कसं असेल हे सगळं बघायला? मी तर तेव्हा होतो की नव्हतो हेही मला माहीत नाही. मला कळायला लागल्यापासून तर माझी मम्मा बेस्ट मम्मा आहे आणि खूप स्वीट आहे, जी माझ्यावर खूप खूप जास्त प्रेम करते. आणि अर्जुन म्हणाला, टायगर पण मी सांगतो ना बेटा, त्यावेळची तुझी मम्मा आणि आत्ताची मम्मा यात खूप फरक आहे. त्यावेळी ती एकदम dashing, charming, beautiful, angry young, best businessman of the year हा अवॉर्ड जिंकलेली बिझनेस वुमन होती ती आणि तिनेच माझं रेकॉर्ड ब्रेक केलं होतं. तिच्या डोळ्यात खूप स्पार्क होता जो बघूनच मी फिदा झालो होतो तिच्यावर और पहली नजर में ही दिल हार गया था मैं. पण आताची ही मिसेस तन्वी अर्जुन देसाई मुझे कुछ पसंद नहीं है, बात बात पे रोती है आणि तिच्यामध्ये काहीच दम नाही राहिला. असं म्हणून त्यानं रडणाऱ्या तन्वीच्या नाकावर बोट ठेवलं आणि तिला चिडवू लागला. तसं इतका वेळ गप्प ऐकत असणारी आणि त्याचं शांतपणे ऐकून घेणाऱ्या तन्वीने पटकन त्याचा तोच हात पकडला आणि अर्जुनला उलटा केला आणि त्याचा हात पाठीमागे घेऊन पिरघळला. तसा बेसावध अर्जुनचा हात दुखायला लागला आणि तो ओरडला, ओ no Tanu, what is this यार, दुखतोय माझा हात, सोड ना प्लीज. आणि तन्वी म्हणाली, नाही सोडणार अर्जुन सर, आता हिंमत असेल तर माझ्या तावडीतून सुटून दाखवा. माझ्यामध्ये स्पार्क राहिला नाही असं म्हणायचं आहे का तुला? आता तुला चांगलाच इंगा दाखवते. असं म्हणून तिने अर्जुनचा हात जास्तच पिरगळला आणि आता आर्यन खूप हसायला लागला आणि म्हणाला, डॅड आत्ता काय झालं, झाली ना तुमची टायटाय फिश? आणि तरीही अर्जुन सर स्वतःची तरफदारी करत म्हणाले, टायगर माझी टायटाय फिश नाही झाली, मी फक्त मुलींचा रिस्पेक्ट करतो म्हणून गप्प आहे, नाहीतर तुझ्या मम्माला मी एका झटक्यात तारे दाखवू शकतो. आणि तन्वी म्हणाली, अच्छा जी तो ऐसी बात, लेकिन अर्जुन जी.
आप ये मत भूलिए कि जैसे टाइगर अभी जिंदा है वैसे ही शेरनी भी अभी तक जिंदा है और मुझसे पंगा आपको बहुत ही महंगा पडेगा. असं म्हणून तिने त्याला अजून जेरबंद केला. आणि आर्यन म्हणाला, wow mamma, you are so great. Dad, आता काय कराल तुम्ही? जवाब दीजिए ना इस सवाल का. आणि आता अर्जुन थोडा गालात हसला आणि त्यानं तिच्यावर पलटवार करत एका झटक्यात तिला समोर घेतली आणि स्वतःची सुटका करून घेतली आणि तिला अलगद मिठीत उचलली. तशी ती हातपाय झाडून म्हणाली, आ अर्जुन सोड मला. अर्जुन हसून म्हणाला, no Missus Arjun, now it's not possible. तू मला द अर्जुनला चॅलेंज देतेस का? जाने मन, आता तुला सोडणार नाही, तुला आता बघतोच. असं म्हणून अर्जुननं तन्वीला बेडवर फेकली आणि आर्यन लाजून डोळे झाकून म्हणाला, डॅड विसरू नका मी इथे आहे. आता तुम्ही सिक्रेट मॅजिक करणार ना? अर्जुन हसला आणि म्हणाला, तसंच काहीतरी करावं लागेल. आणि आर्यन हळूच अर्जुनच्या कानात म्हणाला, डॅड स्वीटी खूप रडते, ऐकतच नाही, मी काय करू? आणि अर्जुनसुद्धा हळूच त्याच्या कानात म्हणाला, टायगर तिला तुझा थोडा वेळ दे आणि एक काम कर, बाईक घे आणि तिला बाईक राईड करून आण, म्हणजे तिचा मूड ठीक होईल. अँड don't forget tiger, थोडंसं सिक्रेट मॅजिक कर, पण जास्त नको हां, म्हणजे ती हसेल. आणि आर्यन आता खूप हसला. अर्जुनच्या गालावर किस करत म्हणाला, oh my darling dad, you are so cute. असं म्हणून तो बाईकची चावी घेऊन पळाला. आणि तन्वी बेडवरून उठत म्हणाली, हे काय, तू कुठे पाठवलंस त्याला? आणि ही कसली खुसरफुसर चालली होती दोघांची? आणि अर्जुन पुन्हा तिला बेडवर ढकलून म्हणाला, जानेमन सोड त्याला आणि इकडे लक्ष दे. तू मगाशी काय म्हणत होतीस? आता दाखवू दाखव तू मला, मीही दाखवतो तुला की किसमे कितना दम है. असं म्हणून त्यानं तिचे दोन्ही हात पकडून तिला बेडवर झोपवली आणि की खूप जोरात तिचा किस घेतला आणि दुसरीकडे तिच्या कमरेत हात घालून गुदगुल्या करायला लागला. तशी तन्वी खूप हसायला लागली आणि पुन्हा ती हसायला लागली की तिच्या तोंडात तोंड घालायचा तो आणि नेहमीप्रमाणे सिक्रेट मॅजिक करून तो तिचा बदला घ्यायला लागला. मग आता इकडे स्वीटी थोडीशी सावरली, बाथरूममध्ये गेली, फ्रेश झाली आणि आर्यनला फोन लावायला लागली. पण आर्यन फोन उचलतच नव्हता. स्वीटीने आता खूप वेळा फोन केला आणि तो उचलत नाही म्हणून ती वैतागली आणि फोन आपटून दिला. इतक्यात आर्यनने हळूच सुभेदार मेन्शनमध्ये प्रवेश केला, बाईक बाजूला लावली आणि तिला फोन केला. तसा तिने लगेच हावरटासारखा फोन घेतला आणि चिडून म्हणाली, आर्यन आता तू असा त्रास देणार आहेस का मला? एकतर इथे माझी काय अवस्था आहे ते तुला नाही कळणार आणि वरून तूही असा करतोस. आर्यन म्हणाला, बेबी मघाशी तर मी तुझ्याशी बोलत होतो ना, मग तूच नव्हतीस बोलत. अचानक मम्मा आली, मग मी काय करू? मला फोन कट करावा लागला. पण आता तू ओके आहेस ना? ती तशीच गाल फुगवून म्हणाली, no Aryan, I am not okay.
आर्यन थोडा हसला आणि हळूच सुभेदार मेन्शनचं दार त्यानं वाजवलं. नोकरानं दरवाजा उघडला आणि तो गुपचूप आत शिरला आणि तिला म्हणाला, स्वीटी, तू ठीक नाहीस म्हणजे नक्की तुला काय होतंय का? स्वीटी म्हणाली, हो ना आर्यन, मम्मी आणि डॅडसुद्धा घरी नाहीत आणि मी तुझं गिफ्ट पॅक करत होते तुझ्यासाठी, त्या डायरीज तुला देण्यासाठी, आणि मला खूप भरून आलं. मग आर्यन म्हणाला, ओके, पण रडत का होतीस? स्वीटी थोडी लटक्या रागात म्हणाली, रडू नको तर काय करू बेबी, मी आत्तापासूनच तुला खूप मिस करायला लागली आहे. आर्यन म्हणाला, तू मला मिस करतेस म्हणजे नक्की काय काय मिस करशील? असं बोलत बोलत तो जिन्याची एक एक पायरी चढायला लागला. मग ती बेडवर बसली आणि म्हणाली, आर्यन, मी तुझं मला चिडवणं, माझी मस्करी करणं मिस करेल. आर्यन म्हणाला, बस इतकंच? आणखीन काय काय मिस करशील? ती म्हणाली, आर्यन, मी तुझं हसणं मिस करेन. आता आर्यन आणखीन दोन तीन पायऱ्या चढून म्हणाला, ओके, तरीही इतकंच मिस करशील का तू मला? मला तर वाटलं मला मिस करण्यासाठी तुझ्याकडून खूप काही आहे. ती म्हणाली, नाही आर्यन, माझ्याकडे तर तुला मिस करण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी आहेत. आर्यन म्हणाला, मग सांग ना, काय काय मिस करशील माझ्या गोष्टी? आणि आता ती थोडी रोमॅन्टिक मूडमध्ये आली आणि म्हणाली, तुझं माझ्याकडे सेडेक्टिव्ह नजरेनं बघणं, रोमॅन्टिक होऊन माझ्यासाठी गाणं म्हणणं, माझ्यासोबत बेभान होऊन डान्स करणं, इतकं सगळं मी मिस करेन. आर्यन आता तिच्या दरवाजाच्या बाहेर आला आणि म्हणाला, बस इतकंच? आणखीन सांग ना, काय काय मिस करशील? आता स्वीटीला आठवलं त्याचं तिला बेभान होऊन किस करणं, बेफामपणे सर्वांगावर टच करणं, तिच्या छातीवर लव बाईट करणं. आणि आता ती बेडवर पालथी पडली. दोन्ही पाय गुडघ्यामध्ये बेंड करून घेतले, छातीखाली उशी घेतली आणि त्यावरच तिनं तिचा सगळा भार टाकला आणि उशीवर छाती प्रेस करून थोडी लाजत म्हणाली, आर्यन, जेव्हा तू पॅशनेटली किस करतोस, जेव्हा मला तुझ्या हातांचा जादूभरा स्पर्श करतोस, तू माझी कंबर पकडतोस, तू मला लव बाईट करतोस, हे सगळं सगळं मी मिस करेन. आणि सांग ना, आता तू केव्हा भेटशील? किती दिवस झालं तू मला भेटला नाहीस, फक्त फोनवर बोलतोस, तेही फक्त थोडंसं. आर्यन म्हणाला, स्वीटी, आत्तू आणि मामा घरी आहेत का गं? ती म्हणाली, नाहीत, ते गेले डॅडच्या मित्राच्या ॲनिव्हर्सरीला. पण तू का विचारतोस? तू काय आत्ता येणार आहेस की काय मला भेटायला? आर्यन म्हणाला, आणि समजा जर मी आत्ता आलो तुला भेटायला तर तू काय करशील? स्वीटी म्हणाली, गप्प बस, माझी मस्करी करू नकोस, मला माहीत आहे तू नाही येणार मला भेटायला. आर्यन म्हणाला, ओके, नाही येणार, पण जर आलो तर काय करशील ते तरी सांग, नुसतं सांगायला काय जातंय. मग स्वीटी आता तिच्या हाताच्या नखांकडे बघत म्हणाली, खरं खरं सांगू का आर्यन?
आर्यन म्हणाला, हो बाबा, खरं खरं सांग. मग आता त्याला जे सांगायचं आहे ते आधी तिच्या मनात आलं, मग डोक्यात आलं आणि आपोआप तिचे डोळे लाजेने ओतप्रोत भरले आणि गालात सुद्धा ती हसायला लागली. मग ती म्हणाली, आर्यन, आत्ता जर तू माझ्यासमोर असता ना तर मी तुला घट्ट पकडला असता आणि मग तुला बेडवर झोपवला असता आणि मग तुझे केस विस्कटले असते आणि मग तुझ्या ओठांवर ओठ टेकवून तुला खूप पॅशनेटली डीप किस केला असता. आणि आर्यन थोडा हसला आणि म्हणाला, बस इतकंच? हे तर आपण या आधीसुद्धा केलेलं आहे स्वीटहार्ट, थोडंसं नवीन काहीतरी बोल ना. आणि स्वीटी आत्तासुद्धा त्याची मस्करी करण्यासाठी बोलायला काय जातंय म्हणून म्हणाली, आर्यन, मी तुला माझ्या हार्टवरचं नाव पुन्हा एकदा उजेडात दाखवलं असतं. त्या दिवशी बीचवर अंधार होता ना, तुला नीट दिसलं नसेल ना. आता हे ऐकून आर्यन थोडा गालात हसला आणि तिच्या मनात काय चाललंय हे त्याला कळत होतं. तो तिच्यापासून दूर जाणार हे कळल्यावर त्याच्यासाठी किती करू आणि काय काय करू असं तिला झालं होतं. आणि आर्यन म्हणाला, जानेमन, आत्ता मला ते बघायचंच नाही, ते बघून माझं मन भरलं आहे. थोडंसं डिफरंट काही करणार असशील तर बोल. आणि स्वीटी थोडा विचार करून म्हणाली, आर्यन, मी मी ना असं म्हणून लाजून चूर होऊन हसली आणि म्हणाली, आर्यन, मला लाज वाटते ते सांगायची, तू समजून घे ना. आणि आर्यन आता तिच्या बेडरूममध्ये हळूच आला आणि त्यानं डोअर आतून लॉक करत फोन कट करून खिशात ठेवला आणि म्हणाला, जानेमन, हा घे मी आलो, आता तुला जे काही करायचं ते तू कर माझ्यासोबत. आणि स्वीटीने हा आवाज तर पाठीमागून आला असं म्हणून पाठीमागे पाहिलं तर चक्क आर्यन तिच्या समोर उभा होता. आणि स्वीटी तर आता खूपच शॉक झाली त्याला पाहून. तिला हसावं की रडावं हे समजेना आणि कसा आनंद व्यक्त करावा ते कळेना. आणि आर्यननं फिल्मी स्टाईलने तिच्यासमोर दोन्ही हात पसरले आणि म्हणाला, come on sweetheart, please give me a big hug. तसं स्वीटीने सुद्धा मोबाईल फेकला आणि खूप जोरात उठली आणि धावत जाऊन खच्चून तिने आर्यनला मिठी मारली. आणि तिच्या मिठीचा धक्का इतका जोरात होता की आर्यन मागे सरकला आणि सरळ दोघेही भिंतीवर जाऊन आपटले. आता त्यानं सुद्धा तिच्या भोवती घट्ट मिठी मारली. दोघांची छाती एकमेकांच्या छातीला खूप जास्त प्रेस करत होती. दोघांचेही श्वास गुदमरेपर्यंत एकमेकांना ते किस करत होते. खालचा ओठ मग वरचा ओठ असे आळीपाळीने त्या ओठांना खूप स्मॅश करत होते दोघे. आणि किस करता करता तिच्या डोळ्यात अश्रू आले. ती त्याच्यापासून बाजूला सरकत म्हणाली, आत्ता आलास पण काय फायदा, आता लगेच तू जाशील माझ्यापासून. माझं इतक्याने मनच भरत नाही आर्यन, मी काय करू?
आणि आर्यनने तिच्यासमोर बाईकची चावी पकडली आणि म्हणाला, डार्लिंग, जाणार तर आहेच, पण तुझ्या मामाने परमिशन दिली आहे म्हणून आज तुला मुंबई फिरवून आणतो आणि बघ तुझा मूड कसा ठीक होईल. आता ती हसली आणि म्हणाली, खरंच आर्यन, आपण बाईकवर फिरायचं? तू खरंच मला बाईकवर घेऊन जाशील फिरायला? आर्यन म्हणाला, नो, तुला नाही, त्या रीनाला घेऊन जातो, चालेल का तुला? आता ती हसली आणि तिनं कपाट उघडलं कपडे चेंज करायला आणि तिच्याही आधी कपाटात तो गेला आणि त्यानं हे नको ते नको, हे असले नको ते तसले नको असं करत फारच चुजी असल्यासारखं तिचे सगळे कपडे विस्कटून टाकले. आणि नेहमी त्याच्यावर चिडणारी स्वीटी आज अजिबात चिडली नाही. त्यानं तिच्यासाठी एक छान टी शर्ट आणि जीन्स काढत तिला म्हणाला, आज तू हे घाल. मग स्वीटी त्याला म्हणाली, आर्यन बाहेर जातोस का प्लीज? आर्यन आता हसला आणि तिला म्हणाला, आता तू रेडी होशील ना, पण त्याआधी मला एक गोष्ट करायची आहे. ती म्हणाली, काय करायचं आहे? मग तो तिला बेडवर घेऊन झोपला आणि म्हणाला, आता तू तुझी विश पूर्ण कर, मगाशी फोनवर जे म्हणाली ते. आणि तिनं हसूनच त्याचे केस विस्कटले आणि त्याचा किस घेतला. मग तो बाहेर गेला. मग स्वीटी लगेच तयार होऊन आली. खांद्यापर्यंत केस मोकळे सोडले, बेबी पिंक कलरची लिपस्टिक लावली आणि लगेच त्याच्या हातात हात घालून जिने उतरून दोघेही खाली आले. आर्यनने हेल्मेट घातलं आणि बाईक सुरू केली. ती त्याच्यामागे बसली. थोडंसं पुढे गेल्यावर आर्यनच्या दोन्ही बाहूमध्ये पाठीमागून तिने हात घातले आणि त्याला घट्ट मिठी मारली. तशी तिची छाती त्याच्या पाठीवर प्रेस झाली तशी आर्यनच्या काळजात गोड कळ उठली आणि त्याच्याही पोटात खड्डा पडला. तिने हळूच त्याचा कान चावला आणि त्याच्या कानात म्हणाली, I love you so much Mister Aryan Desai. आणि आर्यनने त्याच्या छातीवरचा तिचा हात हातात घेऊन म्हणाला, I love you so much Missus Aryan Desai असं खूप मोठ्यानं ओरडून म्हणाला आणि त्यानं खूप जोरात बाईक रेस केली. तसं स्वीटीनं त्याला आणखीनच खूप घट्ट मिठी मारली.